नमस्कार, मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.
स्क्रॅप गाड्यांची विक्री करणारी टोळी ताब्यात आली आहे. सदतीस लाख ऐंशी हजारांच्या नऊ फोर व्हीलर जप्त करण्यात आल्या आहेत. बी एस चार इंजिन असणाऱ्या फोर व्हीलर गाड्या स्क्रॅप करण्याकरता विकत घेऊन पुरात बुडालेल्या गाड्या आहेत असं सांगून गाड्या विक्री करणारी टोळी ताब्यात घेण्यात आली आहे. त्यांच्याकडून सदतीस लाख ऐंशी हजारांच्या नऊ फोर व्हीलर्स जप्त करण्यात आल्या आहेत. सचिन तमन्ना रामगोंडा वय सत्तावीस, राहणार पांडेगाव रोड रेल्वे गेटजवळ कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ. अभय ज्ञानेश्वर पवार वय एकोणचाळीस, चिंचवडे नगर मस्जिद शेजारी चिंचवड, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आनम अस्लम सिद्दीकी वय बेचाळीस वर्ष, राहणार रूम नंबर दोनशे बेचाळीस, सरदार वल्लभभाई पटेल नगर, आर सी मार्ग, माहोल रोड, चेंबूर, मुंबई आणि अभिजित सावंत राहणार कोल्हापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं विभागानं ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस आणि राजू मुळे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. सचिन रामगोंडा हा मिरज ते म्हैसाळ जाणाऱ्या रोडलगत जुने टोल नाक्यापुढे पत्र्याच्या शेडसमोर भारत सरकारने मार्च दोन हजार एक पासून बंद केलेल्या बी एस चार इंजिन मेकच्या नवीन चारचाकी गाड्या स्क्रॅप करण्याऐवजी त्या पुराच्या पाण्यात खराब झाल्याचं सांगून कमी किमतीमध्ये बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशानं गिराईक शोधतात. बातमी खात्रीशीर असल्यानं स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं त्या गाड्या खरेदी करण्यासाठी एक बनावट ग्राहक पाठवला. त्यांच्यात व्यवहार ठरल्यानंतर बनावट ग्राहकाने इशारा केल्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकानं छापा टाकून सचिन रामगोंडा वरू यांना ताब्यात घेतलं. तसेच दोन गाड्या जप्त करण्यात आल्या. या गाड्यांबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्या गाड्या सुमारे एक महिन्यापूर्वी आनंद सिद्दीकी यांच्याकडून त्याचा पार्टनर अभय पवार यानं घेऊन माझ्याकडे विक्रीसाठी दिल्या असे सांगितलं. सचिन रामगोंडा भरू यास खरेदी विक्रीच्या व्यवहारात तोटा झाल्यानं तो भरून काढण्याकरिता त्यानं गाड्यांना बोगस नंबर प्लेट लावून कमी दरांमध्ये त्या गाड्या विक्री करीत असल्याचं त्यानं कबूल केलं. अशा गाड्या आनम सिद्दीकी यानं पनवेल यार्डातून आणि सांगली येथील चौगुले यार्डातून लॉटमध्ये घेतल्या होत्या. त्या गाड्या आनम याने वेगवेगळ्या एजंटमार्फत विक्री केलेल्या आहेत. तसेच अभय पवार याने आनम सिद्दीकी याने दिलेल्या गाड्यांपैकी तीन गाड्या माझा मित्र अभिजित सावंत याला विकलेल्या आहेत असं सांगितलं. पोलीस अधिकारी यांनी सोशल मीडियावरील उपलब्ध आर टी ओ ॲपवर मिळवून मिळवून आलेल्या कार गाड्यांच्या वरती लावलेल्या आर टी ओ नंबरची पडताळणी केली असता दोन्ही गाड्यांवर असलेले नंबर आणि प्रत्यक्षात ॲपवरील माहिती यामध्ये तफावत असल्याचं आढळून आलं. ते नंबर बनावट लावल्याची त्यांची खात्री झाली.
बेकायदेशीररित्या विक्री करत असल्याचं स्पष्ट झालं. विक्री केलेल्या मारुती सुझुकी कंपनीची ब्रिझा तीन गाड्या, टाटा कंपनीची एक गाडी, एस मेगा एक्सेल मॉडेलची एक गाडी, मारुती सुझुकी बलेनो दोन गाड्या, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर एक गाडी, मारुती सुझुकी कंपनीची वॅगेनार एक गाडी अशा एकूण सदतीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस यांनी जप्त केला असून त्यांच्याविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पुढील तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस हे करतायत. त्यांच्याकडून आणखी गाड्या निघण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांनी पत्रकार बैठकीत माहिती दिली आहे. सांगली प्रतिनिधी अतिश शावळे, ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर.
एल सी बीच्या एका टीमने अ, गोपनीय माहिती काढून अ, गोपनीय माहिती अशी मिळाली होती की अ, शासनाच्या आदेशाप्रमाणे भारत स्टेज सिक्स या व्हर्जनच्या अगोदरचे जे गाड्या आहेत त्याची विक्री अ, बंद आहे, अ, बेकायदेशीर आहे. अ, एक रॅकेट आम्हाला असं सापडलेलं आहे याच्या ज्याच्यामध्ये भारत स्टेज फोरच्या गाड्या यांची अ, अ, विक्री अ, बेकायदेशीररित्या अ, सुरू होती. अ, तो रॅकेट आम्ही अ, जिल्हा एल सी बीने ओपन केलेला आहे. याच्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत. चारपैकी तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि नऊ विविध कार्स ज्याची अ, एकूण किंमत सदतीस लाख ऐंशी हजार रुपये आहे, या गाड्या अ, जप्त करण्यात आलेल्या आहेत. या गँगद्वारे इतरही काही अ, अ, गुण अ, गाड्यांचं या पद्धतीने जर वापर केले, अ, त्यांनी जर विक्री केलेली असेल तर ती माहिती काढणं सुरू.